धाडस मराठी न्यूज. आपण आलो आहोत उमरखेड तालुक्यातील निंगनूर गावामध्ये. तुम्ही पाहू शकता, तिकडे दाखव, तिकडे दाखवा, मोठ्या प्रमाणामध्ये जुगाराचे अड्डे चालू आहेत. याला जबाबदार कोण? आज निंगनूर गावामध्ये बादशाह बाबाची मोठी यात्रा वर्षानुवर्षे भरत असते आणि त्याचप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणामध्ये जुगाराचे अड्डे वसले जातात. येथील काही नागरिकांचे असे म्हणणे आहे की आम्ही पोलीस प्रशासनाला जेमतेम 50,000च्या जवळजवळ रोजचे पैसे देत असतो, त्यामुळे आमचं कोणीही काही करू शकत नाही. आज बादशाह बाबा खूप मोठी इथे यात्रा भरते, हिंदू मुस्लिम यात्रेचं प्रतीक आहे. आज इथे लाखो भाविक येतात आणि त्याचप्रमाणे इथे जुगार सुद्धा मोठ्या प्रमाणात चालतो. याला जबाबदार कोण? बिटरगावचे ठाणेदार, उमरखेडचे पोलीस उपविभागीय अधिकारी हनुमान गायकवाड साहेब, यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांना या सर्व गोष्टी माहिती नाहीत का? आज प्रश्न असा पडत आहे की काय चाललं आहे उमरखेड तालुक्यामध्ये? धाडस मराठी.